आईबाबांना घराबाहेर काढल्यानंतर आज घरामध्ये काय काय गडबड गोंधळ होतोय ते ऐकूया आजच्या भागात. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं भाग 12. आई-बाबा निघाले तसं कीर्तीने पटकन मावशीला फोन केला आणि पुन्हा एकदा सगळ्या गोष्टींची आठवण करून दिली. थोडीशी जरी गडबड झाली तरी आई-बाबांना कळणार होता आणि मग सगळं सरप्राईज पाण्यात जाणार होतं. मावशीकडून ग्रीन सिग्नल मिळाला आणि कीर्तीला हायसं वाटलं. कीर्तीने हे अनिताला सांगितल्यावर तिलाही बरं वाटलं. दोघी आवरून मुलांना घेऊन नीता मॅमकडे पोहोचल्या. आज प्रॅक्टिसचा पहिला दिवस होता, त्यामुळे धडधडत होतं. सुरेश सुद्धा पोहोचला. विनय ऑनलाईन आला आणि नीता मॅमने सगळ्यांना सूचना देऊन प्रॅक्टिस करून घेतली. अनिता कीर्तीची जोडी बऱ्यापैकी नीट स्टेप्स करत होती. मुलांचा तर प्रश्नच नव्हता. मॅम जसं सांगतील तसं मुलं पटापट करत होती. सुरेश आणि विनयची मात्र वाट लागली होती आणि त्यांना शिकवता शिकवता नीता मॅमची सुद्धा सगळी कला पणाला लागली होती. पण सगळ्यांनाच खूप मज्जा येत होती. हास्य विनोद, धिंगामस्ती आणि डान्स यात 2 तास कसे गेले ते कळलेच नाही. मंडळी घरी यायला निघाली. सगळेच खूप थकले होते. आता घरी जाऊन स्वयंपाक करायची इच्छा कीर्ती आणि अनिताची साहजिकच नव्हती. दोघेही काहीतरी शॉर्टकट वेट करणार हे सुरेशने ओळखले आणि जेवण ऑर्डर करायचं की जाऊया हॉटेलमध्ये असा कानाला गोड गोड लागणारा प्रश्न विचारला. मुलांनी लगेच पिझ्झा पिझ्झा ओरडायला सुरुवात केली. हो चालेल, पिझ्झा करूया ऑर्डर, नाहीतरी आई बाबा नाहीत, आपल्या सगळ्यांना पिझ्झा खायला तेवढाच चान्स. कीर्तीने आनंदाने होकार दिला. सुरेशने लगेच सगळ्यांच्या आवडीची ऑर्डर दिली, म्हणजे घरी पोहोचेपर्यंत पिझ्झा सुद्धा येणार होता. घरी पोहोचून फ्रेश होईपर्यंत पिझ्झा आलाच. सगळेच तुटून पडले. ताई, उद्यापासून आपण जाताना स्वयंपाक करून जात जाऊ, म्हणजे आल्यावर लगेच जेवता येईल, नाहीतर काही खरं नाही भाऊजींचं. बघा चेहरा किती उतरलाय तो. आणि त्याने सुरेशला चिडवलं. दोघांचं नातं अगदी बहीण भावासारखं होतं. हो हो, बघा बघा किती काळजी भावाची. तिकडे माझ्या भाऊरायाची काय अवस्था झाली होती. बिचारा ग. आता आपल्या या दोघी भावांनी परफॉर्मन्सची वाट लावली नाही म्हणजे मिळवली. दोघे मित्र एकापेक्षा एक बोर आहेत, अजिबात हलत नाहीत. बिचारी नीता सांगून सांगून थकली. असंच चालू राहिलं तर डान्स क्लास बंद होईल तिचा. कीर्तीने सुरेशची खेचायला सुरुवात केली. सगळे हसायला लागले. पप्पा खरंच आता प्रॅक्टिस करा तुम्ही, नाहीतर फणी होईल आपला प्रोग्राम, स्वरा म्हणाली. ती अजून काही बोलू नये म्हणून कीर्तीने तिला दटावलं. हो नाही जमत आम्हाला, आयुष्यात पहिल्यांदाच करतोय ना असा परफॉर्मन्स, आणि पहिलाच तर दिवस आजचा. ऑफिसमधून इतका थकून भागून आलेला जीव, पण कोणाला काही आहे का त्याचं?
आम्ही दोघे बिच्चारे इतका त्रास सहन करतो तुमचा. आता मी एकटा बघून मला पिडताय नुसते. आई-बाबांना सांगतो मी, मग बघा. कोणी हसायची गरज नाहीये, बघून घेईन एकेकाला. सुरेशने सगळ्यांना सुनावलं, पण कोणावर काहीच परिणाम झाला नाही. सगळे अजूनच जोरात हसायला लागले आणि सुरेशने आता आपलं काही खरं नाही म्हणून तिथून काढता पाय घेतला. मुलं झोपली आणि कीर्ती, सुरेश आणि अनिता पुढच्या प्लॅनिंगला लागले. मुंजीचा मुहूर्त सकाळचा लवकर होता, त्यामुळे बाकीचे विधी आदल्या दिवशी संध्याकाळपासून करावे लागणार होते. त्यामुळे हॉल सुद्धा आदल्या दिवशीच घ्यावा लागणार होता. जवळचे नातेवाईक आधीच येणार असल्यामुळे सकाळपासूनच सगळ्यांची व्यवस्था करायचं ठरलं. मुंज झाले की दुपारचं जेवण आणि मग संध्याकाळी बाकी कार्यक्रम असं करायचं ठरलं. आधी परफॉर्मन्स, मग आईबाबांची तुला, त्यानंतर आईंचा वाढदिवस, त्यात आईचं सगळ्या नातेवाईकांकडून स्वागत, मग मावशीच्या गाण्याचा कार्यक्रम होणार होता. हे झालं की आईबाबांना welcome आणि मग आईबाबांची अॅनिव्हर्सरी, त्यात मग सगळ्यांचं मनोगत, व्हिडिओज आणि मुलांचा अजून एक परफॉर्मन्स असा दणकेबाज कार्यक्रम ठरला. आईबाबांना नवरा नवरीसारखं सजवून लग्न मंडपात आणलं जाणार होतं आणि पुन्हा एकदा त्यांचं लग्न लागणार होतं. विनय आणि अनिता कन्यादान करणार होते. एक आगळावेगळा सोहळा सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फेडणार होता. अनिता विनयचा सरप्राईज फेअरवेल सुद्धा कीर्ती आणि सुरेशने प्लॅन केलं होतं. तो सुद्धा अफलातून कार्यक्रम होणार होता. कीर्ती, सुरेश, विनय आणि अनिता होणार होते, तर स्वरा, साहिल आई बाबा. पिहूचा रोल पिहूच करणार होती. एक धम्माल नाटुकले कीर्ती सुरेशने आधीच बसवले होते. आता फक्त गुपचूप त्यात पिहूला सामील करून घेतले होते. नीता मॅमकडे मुलांच्या डान्स बरोबर त्याचीही गुपचूप प्रॅक्टिस सुरू होती. आई बाबा सोडून बाकी सगळ्यांना याची कल्पना देण्यात येणार होती. डिझाईन बघितलं का तुम्ही दोघींनी आमंत्रण पत्रिकेचा? मुंजीची वेगळी पत्रिका तयार करू आणि बाकी कार्यक्रमाची वेगळी, म्हणजे त्याप्रमाणे बोलवता येईल. फक्त जवळच्या मित्रांना आणि नातेवाईकांना आईबाबांच्या प्रोग्रामला बोलवू. या आणि मुंजीला मात्र सगळ्यांनाच बोलूया. आता डिझाईन फायनल करा आणि उद्या मला गेस्ट लिस्ट फोन नंबर सहित हवी आहे बरं का. सगळ्यांना आधीच इन्व्हाइट करायला हवं. आणि आपण लिस्ट बघून वाटून घेऊया कोणी कोणाला फोन करायचे ते. तुम्ही दोघी आता पटापट कामाला लागा. आई बाबा नाही येत तोवर सगळं आटपू. सुरेशने दोघींना सुनावलं. हो रे बाबा, लिस्ट तयार आहे. डिझाईन आता करून टाकू फायनल. आणि उद्या सुट्टी आहे तर तुझी आणि विनयची शॉपिंग करून टाकू. रिटर्न गिफ्ट काय द्यायचे ते ठरवूया. मी काही सॅम्पल मागवलेत बघा. बरं काय ठरवायचं ते विनयला कर व्हिडिओ कॉल, म्हणजे आत्ताच ठरवून टाकूया, मग ऑर्डर देता येईल उद्या. हॉलवाल्याशी बोलायचंय सगळं. उद्या आम्हा दोघींना घेऊन जा तिकडे, म्हणजे सगळं बघू नीट आणि जेवण टेस्ट करून मेनू सुद्धा फायनल करू. अजून काय कामं राहिलेत आठवा बरं. मला तर टेन्शन येतंय नुसता. इतका घाट घातलाय आपण, सगळं व्यवस्थित होईल ना? कीर्ती म्हणाली. होईल सगळं व्यवस्थित, काही काळजी नका करू. उद्याची खरेदी आटोपली की बहुतेक सगळी शॉपिंग आटोक्यात येईल. मुंजीसाठी जवळच्या नातेवाईकांना आहेर करायचे असे म्हणत होते आई. मावशी, आत्या त्यांना त्यांच्या पसंतीच्या साड्या घ्यायच्या असेही म्हणत होत्या.
त्यात दिवस जाईल आपला. तेही लवकर करून टाकायला हवं. आणि त्याने आठवण करून दिली. हो ग, बरे झालं आठवण दिलीस. उद्याच करून टाकू हे काम. पण होईल का सगळं एका दिवसात? नाही तर असं करू, आई, मावशी आणि आत्याला पाठवू खरेदीला, त्या सिलेक्ट करतील. तोपर्यंत आपण या दोघांची खरेदी आटपू आणि मग त्यांना जॉईन होऊन फायनल करू सगळं. काका मामा लोकांचेही कपडे सांगूया त्यांनाच. सगळ्यांच्या पसंतीची होऊ दे खरेदी, कीर्ती म्हणाली. आणि त्यानेही दुजोरा दिला. सुरेशने विनयला व्हिडिओ कॉल करून सगळं दाखवलं. सगळ्यांच्या पसंतीने मग पत्रिकेचा मजकूर आणि डिझाईन ठरलं. आईबाबांना एखादा दागिना द्यावा अशी अनिताची इच्छा होती, म्हणून सगळ्यांनी मिळून बाबांसाठी सोन्याचा ब्रेसलेट आणि आईसाठी सुंदर हार ऑनलाईन पसंत केला. उद्या जाऊन कीर्ती आणि अनिता ऑर्डर देणार होत्या. दोघांसाठी अंगठ्या सुद्धा घ्यायच्या ठरल्या. विनय आणि कीर्तीने मिळून घेतल्यामुळे बजेट वाढलं आणि छान वस्तू घेता आल्या. ही सुद्धा अनिताची कल्पना की आपण मिळून घेतलं तर चांगली वस्तू घेता येईल आणि ते सगळ्यांनी मान्यही केलं. सकाळी कीर्तीने मावशीकडे फोन करून आई आणि मावशीला आत्याला घेऊन शॉपिंगला जाण्यास सांगितले. कीर्ती, सुरेश आणि अनिता त्यांची शॉपिंग आटपून त्यांना जॉईन होणार होत्या. असं केल्यामुळे खूप वेळ वाचणार होता. मुलं नीता मॅमकडे प्रॅक्टिसला जाणार होती, त्यामुळे 2-3 तास तरी त्यांचा प्रश्न नव्हता. सुरेशची खरेदी झाली की तो मुलांना घेऊन घरी येणार होता. सगळे भरपेट नाश्ता करून निघाले. दुपारी जेवणासाठी अनिताने पराठे करून ठेवले होतेच. सुरेश आणि विनयच्या खरेदीला फारच वेळ लागला होता. काहीच मनासारखं मिळत नव्हतं. सुरेशला मुंजीसाठी धोतर आणि सिल्कचा छानसा कुर्ता मिळाला. परफॉर्मन्ससाठी विनयला जोधपुरी हवा होता तर सुरेशला पठाणी. विनय तिकडून ऑनलाईनच होता. काय चाललंय रे तुम्हा दोघांचं? आम्ही तिघींची तिन्ही प्रोग्रामची शॉपिंग यापेक्षा कमी वेळात केली आणि तुमचं सरतच नाहीये. तिकडून फोन येत आहेत आईचे. 4 दुकानं पालथी घातली, आता अजून किती फिरायचे? आता बास, आम्ही चाललो, तुम्हाला काय करायचं ते करा. कीर्ती वैतागली होती. डार्लिंग प्लीज ना, अशी नको ना चिडू. बरं आता तू जे म्हणशील ते घेतो, मग तरी झालं ना. आणि तुझा भाऊराया तर तुझ्या आज्ञेत आहेच. सुरेशने कीर्तीला मस्का लावणं सुरू केलं. आता कीर्ती आणि अनिताने पटापट मस्त सिलेक्शन केलं. दोघं मित्र बायको असावी तर अशी असं म्हणून खुश झाले. काम झालं तसंच सुरेशने तिथून काढता पाय घेतला. घरी जाऊन जेवण मस्त ताणून द्यायचा त्याचा प्लॅन होता. मुलांना एखादी मूवी बघत बसवायचं असं त्याने मनाशी ठरवलं. कीर्ती आणि अनिता आई होती त्या दुकानाकडे निघाल्या. सुरेश मनातल्या मनात दोघींचे उत्साहाने कौतुक करत होता. तो तर थकून गेला होता, पण या दोघी मात्र अजूनही उत्साहात होत्या. आईने पसंत केलेल्या साड्या दोघींनाही आवडल्या नव्हत्या. मग पुन्हा दुसऱ्या साड्या बघाव्या लागल्या. शेवटी सगळ्यांसाठी सारख्या साड्याची खरेदी झाली. बाबा, काका आणि मामा मिळून पुरुषांची खरेदी करत होते. शेवटी एकदाची खरेदी पूर्ण झाली आणि सगळी मंडळी आनंदाने घरी गेली. सुरेशची झोप मस्त झाली होती. मुलंही थकून झोपी गेली होती. मुलांना उठून सुरेशने दूध दिलं आणि कीर्तीला फोन केला. झाले की नाही ग तुमचं? हॉलवर जायचंय ना? येऊ का मी तिकडे तुम्हाला घ्यायला?
अरे देवा, ते तर राहीलच आणि प्रॅक्टिसला पण जावं लागेल ना नीता मॅमकडं. कसं होणार सगळं? कीर्ती काळजीत पडली. ताई, आपण सरळ घरी जाऊया आता. जरा फ्रेश होऊन प्रॅक्टिसला जाऊया आणि हॉलवर उद्या सकाळी जाऊ, चालेल का? अनिता म्हणाली. कीर्तीने होकार दिला. तसेही दिवसभर फिरून दोघीही दमल्या होत्या. घरी जाऊन तासभर आराम करून मग प्रॅक्टिसला जाता येणार होतं. दोघी घरी आल्या. सुरेशने गरम गरम चहा दोघींना दिला आणि समोसे सुद्धा. दोघींनीही खूपच आनंदाने सुरेशकडे पाहिलं. इतक्या थकल्यावर हातात गरम चहा आणि समोसे मिळण्याचं भाग्य दोघींना लाभलं होतं. आतून खमंग वास येत होता. ताई, खरंच फारच भाग्यवान आहात तुम्ही. इतकी काळजी घेणारा नवरा मिळालाय. खरंच भाग्य लागतं. आणि त्याला मध्येच थांबवत सुरेश म्हणाला, थांब थांब, लगेच नको करूस कौतुक. आता तुम्ही दोघी आराम करा तासभर. मी मुलांना बाहेर घेऊन जातो खेळायला. रात्रीच्या जेवणासाठी पुलाव तयार आहे. येतोय ना खमंग सुवास? आज जरा मास्टर शेफच्या हातचं खाऊन बघा, मग कळेल तुम्हाला खरी चव कशाला म्हणतात ते. हां, आता करा कौतुक कौतुक कंटिन्यू, सुरेश हसत म्हणाला. कीर्तीच्या डोळ्यात सुरेशबद्दल खूप प्रेम आणि अभिमान दिसत होता. डोळे आनंदाने भरले होते. खरंच तिला आपल्या भाग्याचा हेवा वाटत होता. खरंच दृष्टीच काढायला हवी तुमची. ताई, तुमच्याबरोबर मी सुद्धा भाग्यवान आहे बरं का. माझा भाऊ किती समजून घेणार आहे. भाऊजी, तुमच्या मित्राला सुद्धा जरा सांगा काहीतरी. मी तर आसुसले आहे यासाठी. बघा ताई, माझा भाऊ किती छान आहे. नाही तर तुमचा भाऊ. ट्रेनिंग द्या त्याला चांगलं. कीर्ती खूप आनंदली होती, पण विनय कधीच असा वागला नव्हता याची हलकीशी दुःखी भावना तिच्या डोळ्यांच्या कडा पाणावून गेली. पुढे काय होईल, कार्यक्रम कसा होईल, अजून काय काय घडेल जाणून घेऊया पुढील भागात. धन्यवाद.